हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज बटाटे आणि साबुदाण्याच्या चकल्या करते मी. तर चला पुढे व्हिडिओ नक्की बघा, मी कशा चकल्या करते तुम्हाला पण सांगते. पाच किलो मी बटाटे घेतले, ते कुकरमध्ये म्हणजे उकळ्यासाठी ठेवले. दोन कुकर होते तर चार पाच कुकर लावणं पडले होते. बटाटे खूप सारे होते, पाच किलो. तर अशा प्रकारे मी ना उकळून घेतले, बटाटे शिजले, बघू शकता तुम्ही.
शिजले चांदीले लागेले जाईन याले काय म्हणतात.
म्हणजे एकदम एकदम जास्त शिजवायचे ते, कारण आपल्याला खिसणं पडतात. तर बटाटे चकल्यामध्ये आपल्याला टाकायला पण जास्त अवघड नाही जात, त्याच्यामुळे असे चांगले शिजवायचे. नंतर मी बटाटे असे शिलून घेतले. शिलल्यानंतर एकदम ते बटाट्याचे साल वगैरे काढल्यानंतर असे चा घासणी म्हणजे आपल्या या चाळणीने असे घासायचे.
शिल ना तू.
त्याचा पूर्ण असा म्हणजे रात्रीच करून ठेवले. दुसऱ्या दिवशी साबुदाणा होता, साबुदाणा समजा पाच किलो बटाटेला अडीच किलो मी साबुदाणा घेतला. अडीच किलो साबुदाणा हा रात्रीच भिजू घालून ठेवलेला होता. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त भिजलेला होता तो साबुदाणा. आणि हे बटाट्याचा खीस जो रात्री आपण काढलेला होता, तर असा खीस आणि तो साबुदाणा त्याचं मिश्रण करायचं. तर मी सांगतेच तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये की मी कसं मिश्रण केलं होतं, काय केलं होतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप टेस्टी चकल्या होता, उपासासाठी पण एकदम परफेक्ट राहता.
पापड खाराले नेल तो ह्यो सोडा आणला म्हणलं लागला तर काढून नेलं थोडं.
हे केलं अडीच किलो साबुदाणा, त्याच्यामध्ये पाच किलो बटाटे, त्याच्यामध्ये थोडी लाल मिरची, मीठ आणि जिरे, जे आपल्याला उपास उपासासाठी चालतात तेच वस्तू याच्यामध्ये टाकायच्या, कारण कसं उपासासाठी बनवतो आपण या चकल्या, त्याच्यामुळे हे बघा कसे चुरते. तर असे चुरून घ्यायचे छान, एक जीव करायचा त्याला, कारण खूप मेहनत लागते त्याला, कारण एकत्र ते बटाटे शिलणं वगैरे, खिसणं, बे साबुदाणा सगळं मिक्स करणं पडते. जे जे आपले असे गाठा राहतात साबुदाण्याचे, खिसताना थोडे असे पडताच थोडे बटाटे वगैरे, तर ते मस्त असे मिश्रण करायचे, एक जीव करून टाकायचं त्याला सर्वांना. तर व्हिडिओ बघा समोर, आणि खूप टेस्टी अशा चकल्या होता त्या, आणि तुम्ही पण करून बघा माझी रेसिपी बघून, तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडेल माझा. आणि चकल्या कशा लागलं, कशा करता, कशा लागतात ते पण मला नक्की सांगा. हे बघा मी मिश्रण करून ठेवलेलं होतं, आता केलं हे असं चुरून ठेवलं मी, आणि आता हे चकल्या मी टाकते. तर चकल्या बघा अर्ध्या अर्ध्या टाकून झाल्या होत्या, नंतर आठवलं की व्हिडिओ पण काढायचा आहे, त्याच्यानंतर अर्ध्या मग व्हिडिओ काढते. तर हे बघा अशा गोल गोल पन्नीचे साहाय्याने टाकायच्या, साच्याने थोडा टाईम लागतो, त्याच्यामुळे आम्ही तेलाच्या मिठाच्या वगैरे पन्न्या जमा करून ठेवतो आणि त्याने अशा पटापटा पण टाकल्या जातात.
कच्चा आहे पोटात गडबड गडबड होऊन जाईन.
आणि मस्त अशा गोल गोल चकल्या येऊन जातात. तर कशा वाटल्या बघा चकल्या, खूप छान अशा झाल्या होत्या त्या. साबुदाणा पण बघा कसा अख्खा अख्खा दिसतो, बटाटे पण थोडे लागतात. तर आपण तळताना जे साबुदाणा असा आपला अख्खा अख्खा असतो थोडा चकल्यामध्ये आणि बटाट्यांमध्ये, तर ते खायला खूप टेस्टी लागतं.
अ मावडे,
याच्यामध्ये माऊ होती वरती, उन्हामध्ये इतकी गरम झाली होती, त्याच्यामध्ये तिला मजा येत होती अजूनच.
चकल्या करते का तू?
<laughs> हे बघा कशी स्माईल करते माझी मावडी.
चकल्या करते? टाकती चकल्या? हा अ माव,
तर असा व्हिडिओ खूप छान झालेला होता. मुलं पण टाकू लागत होते, त्यांना पण, मुलांना पण हाऊसच राहते प्रत्येक काही केलं आपण ना.
घे यार व्हिडिओ का.
साईडनं आम्ही बटाट्याचे चिप्स पण टाकले होते, त्याचा पण व्हिडिओ मी नक्की तुम्हाला शेअर करणार आहे की मी बटाट्याचे चिप्स वगैरे कसे केले म्हणून, त्याचा पण व्हिडिओ नक्की टाकेल, कारण दोन्ही पण व्हिडिओ मी शूट केले होते.
नाही जाणार ते. वरती पाहून उठली लवकर पलंगावर, नाही तर तटीच बस.
पहिले चकल्याचा टाकते, नंतर बटाट्याचा टाकते. तर बघा अशा प्रकारे मस्त छानशा चकल्या झाल्या होत्या आणि मुलं पण मदत करत होते आणि मुलांना कशा सुट्ट्या लागलेल्या होत्या, पेपर वगैरे झाले होते, तर मग ते पण मदत करतच होते.
जमल्या अरे तुला शिकला अरे चकल्या चकल्या कर.
आणि खूप छान इकडे बटाट्याचे चिप्स पूर्ण झाले होते, कारण सर्वात अगोदर सकाळी बटाट्याचे चिप्स टाकले होते, कारण रात्री शिरून वगैरे आपण तुट्टीच्या पाण्यात वगैरे टाकता
सा आपण तिकून टाकू आता हे ना थांब.
उन्हात काही दिसत बी नाही.
तर ते उकडून लगेच टाकून दिले होते. चकल्याला थोडा वेळ लागतो, मेहनत पण खूप असते, त्याच्यामुळे नंतर आम्ही चकल्या टाकल्या होत्या.
माऊ,
माऊचं चालू होतं माझ्या मागे मागे, मम्मी मम्मी, मस्त मजा येत होती तिला गच्चीवरती, कारण ऊन पण भरपूर होतं, त्याच्यामुळे आम्हाला तिच्यासाठी पण खाले कोणी तिला बघायला पण नव्हतं ते, आणि बघणारे होते पण ते जात पण नव्हते.
भिकारी माऊ.
तिला आम्ही सर्व वरती दिसले होते, ते पण वरतीच राहत होते. तर <clears throat> अशा प्रकारे मस्त छानशा चकल्या झाल्या.
कोण
तुम्ही पण नक्कीच करून बघा उपासासाठी, कारण आपले नवरात्र त्याच्यात त्याच्यात उपास राहता, तर चकल्या चुकल्या आपण खातो, बटाट्याचे चिप्स खातो आणि उन्हाळा लागला म्हणजे त्या गोष्टी करतात, सर्वेच करता.
कोण आहे? माऊ का? माऊ, माऊ, माऊ ये, तुला व्हिडिओ मध्ये दाखवतो मी. ओय
आता आमच्या कुरडया वगैरे राहिल्या करायच्या, फक्त चिप्स वगैरे हे ते झालं, धीरे धीरे
ओ गेल्या माया.
सुकल्या ह्या चकल्या आता सुकलेल्या आणल्या ह्या,
सर्वच करणार आहे. हे बघा सुकल्यानंतर असे झाले त्या चकल्या, खूप छान अशा झाल्या होत्या आणि एकदम गोल गोल असे आकार आले होते, सुकून पण गेल्या होत्या.
एकदम छान झाल्या. एवढ्या साऱ्या झाल्या. पाच किलो बटाटे आणि दोन किलो साबुदाण्याचे.
मग मी खाली आणल्या हॉलमध्ये आणि मग व्हिडिओ शूट केला बघा.